नाशिकमधील दिंडोरी रोडवरील ढकांबे गावाजवळ अपघात, 5 लोकांचा मृत्यू. नाशिक दिंडोरी वणी रस्त्यावर ढकांबे शिवारात ग्लोबल स्कूलजवळ बोलेरो व दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात 5 जण जागीच ठार तर 3 जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये शिंपी टाकळी येथील बापलेकांचा तर 2 द्राक्ष व्यापारी बंधूंचा समावेश असल्याचे समजते. शुक्रवार दुपारी 1:30 दरम्यान ढकांबे शिवारात ग्लोबल स्कूलजवळ सचिन पेट्रोल पंप नजीक वणीहून देवदर्शन करून बोलेरो जीपमधून येणारे द्राक्ष व्यापारी यांची बोलेरो गाडी ओव्हरटेकच्या नादात समोरून येणाऱ्या दुचाकीवर आदळली. त्यानंतर टायर फुटून गाडी थेट झाडावर धडकली, त्यात गाडी चक्काचूर झाली. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात होताच पेट्रोल पंपावरील कामगार व ग्रामस्थांनी तातडीने मदतकार्य करत जखमींना दवाखान्यात उपचारासाठी नेले. बराच वेळ वाहतूक विस्कळीत झाली. दिंडोरी पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. S9tvnews Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.